इर्टिका कारच्या धडकेत दुचाकीस्वार ठार, कार चालक पसार. वैजापूर गंगापूर रस्त्यावर चोर वाघलगावजवळ सोमवारी दुपारी सुमारे अडीच वाजता इर्टिका कारने दिलेल्या जोरदार धडकेत दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. मितेश विजय गांगुर्डे, वय पंचवीस, राहणार मालेगाव असे मृत तरुणाचे नाव आहे. मितेश हा एका खासगी कंपनीत काम करत असून तो दुचाकीवरून गंगापूर मार्गे छत्रपती संभाजीनगरकडे जात होता. यावेळी चिंचडगाव ते चोर वाघलगाव दरम्यान वैजापूरच्या दिशेने प्रवासी घेऊन जाणाऱ्या इर्टिका कारने त्याच्या दुचाकीला जोराची धडक दिली. या अपघातात मितेश गंभीर जखमी झाला. घटनेची माहिती मिळताच वीरगाव पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अशोक माने, सागर शिंदे आणि शुभम रावते यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी रस्त्यावरील वाहतूक सुरळीत करून जखमी मितेशला वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासणीनंतर त्यास मृत घोषित केले. वीरगाव पोलिसांनी अपघातातील इर्टिका कार व दुचाकी ताब्यात घेतली असून कार चालक अपघातानंतर पसार झाल्याचे समजते. या प्रकरणी पुढील तपास व कायदेशीर कारवाई वीरगाव पोलिसांकडून सुरू आहे.